टाळ मृदुंगाचा गजर आणि हरिनामाचा अखंड जप करत थोरात चौक येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराचा सहावा वर्धापन दिन धार्मिक आणि उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. यानिमित्त आयोजित महाप्रसादाचा हजारो भाविक भक्तांनी लाभ घेतला. जगद्गुरू तुकोबारायांचे विद्यावंशज गुरुवर्य मल्लप्पा वास्कर फडाचे तात्यासाहेब बाबासाहेब वास्कर महाराज आबा पंढरपूर यांचे प्रेरणेने आणि कृपाआशीर्वादाने विद्यमान मालक श्री हरिभक्त पारायण गोपाळांना वास्कर महाराज पंढरपूर यांच्या मार्गदर्शनाखाली समस्त वारकरी सांप्रदायिक सेवा मंडळ, विठ्ठल मंदिर थोरात चौक समिती व समस्त होलार समाज ichalkaranji यांच्या वतीने हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. दरवर्षीप्रमाणे यंदाही बुधवारी दिनांक 3 डिसेंबर ते 5 डिसेंबर दरम्यान हरिनामाच्या गजरात हा वर्धापन सोहळा साजरा करण्यात आला. प्रारंभी ध्वजारोहणाने कार्यक्रमाचा शुभारंभ झाला. दररोज पहाटे 5 ते 7 काकड आरती तर सकाळी 8 ते 12 वेळेत 3 दिवसीय ज्ञानेश्वरी पारायण सप्ताह पार पडला. प्रकाश हत्तीकर व बाळू पाटील, स्वरशारदा महिला भजनी मंडळ ichalkaranji, विठ्ठल मंदिर वारकरी सेवा मंडळ यांच्या 2 दिवस भजन झाले. यावेळी हरिभक्त परायण ज्ञानेश्वर वास्कर महाराज, हरिभक्त परायण बाळासाहेब माने महाराज यांच्या कीर्तनांनी भाविकांना भक्तिसागरात चिंब भिजविले. तसेच विठ्ठल मंदिर वारकरी सेवा मंडळ आणि माऊली मंदिर यांचे जागर झाले. ज्ञानेश्वरी पारायण समाप्तीनंतर हरिभक्त परायण उत्तम गुरव महाराज महादेववाडी यांच्या काल्याचे कीर्तन झाले. आरती सहकार महर्षी कल्लाप्पाण्णा आवाडे दादा यांच्या हस्ते संपन्न झाली. कार्यक्रमादरम्यान आमदार राहुल आवाडे यांनी श्री विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेऊन आशीर्वाद घेतला. तसेच दुपारी मान्यवरांच्या हस्ते महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. मंदिर स्थापनेस 6 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रम यशस्वी केल्याबद्दल मंदिरातर्फे आभार व्यक्त करण्यात आले. या सोहळ्यावेळी पोलीस निरीक्षक महेश चव्हाण, मिश्रीलाल जाजू, तानाजी पोवार, रवी रजपुते, शिवजी व्यास, किशोर मोदी, श्रीरंग खवरे, रवी जावळे, नितीन कोकणे, चंद्रकांत इंगवले, मुकुंद पोवार, मिट्टू सुरवसे, राजू कोरे, सदाशिव पाटील, पुष्कराज लाखे, पंकज त्रिपाठी, उदय धातुंडे, प्रकाश मोरबाळे, प्रमोद नलावडे, सुनील पाटील, नितीन लायकर, सतीश डाळ्या, इम्रान डफेदार, महेश कुलकर्णी, शैलेश सातपुते, उदय लोखंडे, शहानूरभाई, सरदार मुजावर, प्रकाश दत्तवाडे, बाळासाहेब कलागते, किसन शिंदे, दिलीप मुत्ता, स्वागत लोकरे, संदीप मोघे, संतोष कुपटे यांच्यासह ichalkaranji व पंचक्रोशीतील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.